नमस्कार अ, प्रेक्षक हो, आज आपण कोपरगाव शहरामधल्या प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी नगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये प्रत्येक उमेदवार जो आहे तो प्रचार या ठिकाणी करत आहेत. आपल्याबरोबर भाजपाचे या ठिकाणी विनोदजी राक्षे आहेत. या ठिकाणी आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत की या प्रचार रॅलीच्या दरम्यान या समाजामध्ये ज्या वेळेला मतदान मागण्यासाठी आपण जात आहोत, नेमकी नागरिकांचा प्रतिसाद अ, विनोदजी तुम्हाला कसा आहे?
नक्कीच नागरिकांचा प्रतिसाद या नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून आम्हाला जाणवतोय की अतिशय सुंदर प्रतिसाद आहे आणि नागरिकांच्या समस्या देखील काही असतात आणि नागरिकांना रोड म्हणजे रस्ते, पाणी आणि ज्या मूलभूत गरजा आहे त्यामध्ये लोकांशी संवाद हा फार महत्वाचा आहे, तर ते जाणवतं. आणि त्यामध्ये आम्ही बेट, मुनिराजनगर, परत नवीन वसाहत असेल, त्यानंतर मग इथे बलसाड नगर असेल, बेट खालचे बेट असेल सर्व, आणि आम्ही गजाननगर मुनिरा गजाननगर माऊलीगंज पासून तर अगदी बेटापर्यंत अतिशय सुंदर प्रतिसाद आहे. आणि लोकांचे स्वतःहून जवळ येऊन सर्व आमची जी जनता आहे, जे नागरिक आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांच्या समस्या मांडून त्यांचं निरसन होताना पण आम्हाला म्हणजे म्हणजे जाणवत आहे.
मग नेमकी या ठिकाणी नागरिकांचा प्रतिसाद देखील आपल्या अ, अ, वक्तव्यातून कळतं की चांगला आहे, परंतु विनोदजी या ठिकाणी या प्रभागामधल्या मूलभूत नेमकी समस्या कोणत्या आहेत की त्याच्यावरती आज आपण प्रचार या ठिकाणी करतोय, जेणेकरून आपण या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत?
नक्कीच आता बेट भाग आहे, मुनिराजनगर भाग आहे आणि आमच्याकडे म्हणजे जो मधला जो पट्टी आहे यामध्ये बऱ्यापैकी म्हणजे ग्रामीण काही आमचे जे ग्रामस्थ आहे यामध्ये रस्त्याचा थोडाफार जो काही प्रश्न आहे आणि पाण्याचा प्रश्न आहे. काही ठिकाणी पाणी कमी प्रमाणात येतं आणि म्हणजे छोट्या आणि म्हणजे जवळजवळ पाण्याचा दाबाचा जो प्रमाण आहे तर त्यावर लोक नागरिकांचा नेहमी प्रश्न म्हणजे त्यांनी उपस्थित करताना आम्हाला जाणवतोय. आणि रस्ते मग त्यामध्ये कॉन्क्रिटीकरण असेल, डांबरीकरण असेल, तर यासाठी नक्कीच आम्ही जर आम्हाला जनता नव्याने निवडून देत आहे तर आम्ही या वेगवेगळ्या निधीमधून, फंड्समधून या प्रभागासाठी आम्ही रस्ते व इतर कामासाठी आम्ही तत्पर राहू, हे निश्चित निश्चित या प्रसंगी आम्ही सांगू इच्छितो.
या ठिकाणी अ, जी विशेष फळे आहे, समस्या आपण अ, ज्या म्हणतात की काही प्रमाणात सुटलेल्या आहेत, अशी कोणती बाजू असणार आहे की ती मात्र आज निवडणुकीमध्ये किंवा प्रचारामध्ये तुम्हाला जाणवतंय की ती निवडणुकीला कलाटणी देणारी ठरेल, अशी कोणती समस्या आहे की त्याच्यावरती काम करणं आज या ठिकाणी या प्रभागात महत्वाचं आहे?
मी मी नक्की सांगेल की आमचा बेट हा परिसर व मध्य मध्ये गजानन नारी गजानन आणि निंबारा परिसर हा गोदावरी नदीच्या म्हणजे गोदावरी मातेच्या ह्या मध्यान्ह मध्ये असलेला परिसर आहे. आणि गोदावरी नदी म्हणजे आपण बघतोय की आपण सर्वात महत्वाचा जो आमचा भाग आहे त्यामध्ये आदरणीय आमचे युवा नेते विवेक भैया कोल्हे असेल, कोपरगावच्या प्रथम महिला आमदार स्नेहलताताई कोल्हे असतील व आता आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार परागजी संधान साहेब असतील. कालच आमचा विकासनामा जाहीर झालेला आहे आणि त्या विकासनामाच्या माध्यमातून नदी संवर्धन असेल व त्यामध्ये नदीच्या म्हणजे भोवताली ज्या पद्धतीचं म्हणजे सुशोभीकरण झालं पाहिजे, तर तो विकासनामा जाहीर करत असताना नक्कीच विवेक भैया हे विजनरी नेता म्हणून नक्की आपण निदर्शनास येत आहे आणि आपण बघत आहे. आता नुकत्याच झालेल्या अमितभाई शाह यांच्या सभेनंतर देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, मग त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांनी त्यांचं भरभरून कौतुक केलेलं आहे. आणि एका मंचावर कोपरगाव शहराच्या इतिहासामध्ये प्रथमच आपल्या कुठल्या युवा नेत्यांचं कौतुक होताना पूर्ण महाराष्ट्र सरकार या ठिकाणी मंचावर होतं. आणि मी विकासनामा जाहीर झाल्यानंतर मी एकच सांगेल की आमचा बेट परिसर हा नक्कीच सुशोभित म्हणजे तो होईल. आणि सगळ्यात महत्वाचं प्रकाशाने या ठिकाणी एक जाणवतंय की एकदा समजा एक चांगली टीम आपल्या सभागृहामध्ये गेली तर त्यामध्ये चांगले काम होताना आपल्याला दिसतील. मी नागरिकांना या प्रसंगी आम्ही मतदार राजाला एकच विनंती करतोय की सभागृह चांगला असावं आणि त्यामध्ये सत्ता पलट करून आपण जर जर पक्षामध्ये जर पूर्ण सभागृहामध्ये आमचा बहुमताने व नगराध्यक्षासह जर पॅनल आलं तर खूप चांगल्या पद्धतीचं विकास कामं होतील, मी निश्चित या प्रसंगी सांगेल.
विनोदजी, शेवटचा प्रश्न आहे, प्रत्येक व्यक्ती हा जीवन जगताना आरोग्यावरती भार देत असतो. या प्रभागामध्ये प्रभागामध्ये आरोग्याच्या नेमकी काय समस्या तुमच्या डोळ्यापुढे आहे की जेणेकरून तुम्हाला नगराध्यक्ष झाले नगरसेवक झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी त्याच्यावरती काम करावं लागणार आहे?
आरोग्याचा प्रश्न असा आहे की आता इथे कालच मी पुन्हा एकदा सांगेल की विकासनाम्यामध्ये आम्ही जाहीर केलेलं आहे नगर परिषदेचा आरोग्य शिक्षणचा जो आमचे समजा घंटागाडी असेल त्यामध्ये काही महिला या ठिकाणी समजा बेट परिसर व मधल्या आमच्या निंबारा परिसरातील लोक बरेचसे मजुरी करण्याकरता कामासाठी सकाळी नऊ दहा वाजता जातात व तिथं घंटागाडी समजा उशिरा येते किंवा म्हणजे त्या काम कामावर गेल्यानंतर समजा येते, तर त्यावेळी त्या ठिकाणी कचरा संकलन करताना आपण प्रायोरिटीने त्या घरातला कचरा तो म्हणजे व्यवस्थितपणे आपला डंप करून म्हणजे तो कचरा घेऊन नक्कीच तो त्याचा रोजच्या रोज दैनंदिन त्याची साफसफाई कशी राहील, त्याचबरोबर फवारणी ही जवळजवळ आठवड्यातून एकदा तरी झाली पाहिजे. या पद्धतीने एक काही गोष्टी आम्हाला प्रकर्षाने जाणवत आहे. आणि जर आरोग्याच्या काही बाबी आहे, मग साफसफाई असेल, आरोग्याचं म्हणजे जे काही समजा म्हणजे विषय आहे तर तो प्रकर्षाने आरोग्यामध्ये आपण लक्ष केंद्रित करून व प्रामाणिकपणे लक्ष त्यामध्ये थोडा वेळ देऊन जर काम केलं तर नक्कीच बहुतांशी विषय म्हणजे फार मेजर पण नाही, मोठे नाही आणि त्याचा निरसवण्यासाठी किंवा ते काम फार करण्याकरता फार मोठी कष्ट घ्यावा लागणार नाही, या प्रसंगी मी ते सांगतो.
नागरिकांचा प्रतिसाद या ठिकाणी तुम्हाला चांगल्या पद्धतीचा आहे. आरोग्याच्या समस्या या ठिकाणी तुम्ही सोडवणार आहात, त्याचबरोबर रस्त्याचे विषय असतील, अनेक विषयांवरती आपण चर्चा या ठिकाणी केलेली आहे. अशाच पद्धतीने या ठिकाणी आपण अनेक उमेदवारांच्या मुलाखती घेणार आहोत. या ठिकाणी आज प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि विशेष करून या प्रचार रॅलीमधून आपल्या नागरिकांना तुम्ही काय मेसेज करणार आहोत? शेवटचा प्रश्न.
मी ना- नागरिकांना एकच विनंती करेल की भारतीय जनता पार्टी व आमच्या लोक विकास आघाडीचे म्हणजे कमळ आणि छत्री या चिन्हासमोरील बटन दाबून व आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार परागजी शिवाजी संधान साहेब यांना बहुमताने निवडून द्यावं व एक पॅनल आणि बहुमताने जर समजा नगरसेवक निवडून जात असेल, परंतु नगराध्यक्ष पद जर आमच्याकडे आलं तर नक्कीच विकास नामा जसा विवेक भैया कोल्हे यांच्या उपस्थितीत सादर झालाय, आदरणीय स्नेहलता यांच्या उपस्थित सादर झालाय, त्या विकास नाम्याप्रमाणेच कोपरगाव शहराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी या प्रसंगी ग्वाही देतो.
निश्चितच हे होते विनोदजी राक्षे आणि यांनी सांगितलं की <clears throat> विवेक भैया कोल्हेंनी काल जो विकासनामा प्रसिद्ध केला आहे तो सत्यात उतरण्यासाठी, प्रत्यक्षात या कृतीत उतरविण्यासाठी या ठिकाणी भाजपाच्या पूर्ण अ, जी काही टीम आहे, नगराध्यक्षापासून नगरसेवकापर्यंत या ठिकाणी त्यांना जनतेला आव्हान केलं आहे की आम्हाला तुम्ही मतदान देऊन या ठिकाणी पाठवावे. CNI Maharashtra न्यूज साठी संपादक आमिर शेख, अहिल्यानगर.